नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिला की मागासवर्गीय लोकांचं जे आरक्षण आहे, म्हणजे एस सी एस सी कॅटेगरीतील जे आरक्षण आहे त्यामध्ये गट पाडता येतील, ए बी सी डी असे गट पाडता येतील. परंतु त्यांनी हा निर्णय दिल्यानंतर बी जे पीला या गोष्टीचं एकतर समर्थनही करता येत नाही आणि विरोधही करता येत नाही. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहोत, सुप्रीम कोर्टाने हा निर्णय जरी दिला असला तरी देखील बी जे पीकडनं कुठलं ऑफिशियल स्टेटमेंट या गोष्टीवरती देण्यात आलेलं नाही आहे. त्याला नेमकं कारण काय आहे, असा कुठला दणका आंबेडकरवादी लोकांनी त्यांना दिला ज्यामुळे बी जे पीचे असे हालत झालेत, आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एस सी एस टी आरक्षणामध्ये गट पाडले जाऊ शकतात आणि तसा अधिकार जो आहे राज्य सरकारला देण्यात आलेला आहे. परंतु त्यावरती जे आहे बी जे पीने कुठलाही स्टँड घेतलेला नाही. त्यासोबत बी जे पी अनेक गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहोत, बी जे पी ही जी पार्टी आहे एस सी एस टी कॅटेगरीच्या कोणत्याच मुद्द्यावरती विरोध करताना किंवा कुठल्याही मुद्द्यावरती सरासरी खुल खुलून समोर येताना दिसत नाही. त्यास कारण काय आहे? गेल्या काही दिवसापूर्वी आपण पाहिलं दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये जे आहे बी जे पीला चांगलाच दणका पाहायला मिळाला. कारण आपल्याला माहीत आहे नेहमीच S C S T category म्हणजे आंबेडकरवादी लोकं असतील किंवा मागासवर्गीय लोकं असतील यांच्यामध्ये बी जे पी किती पॉप्युलर आहे किंवा किती प्र पसंत केलं जातं यावरती नेहमीच प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित केलं जातं. आणि त्यातच असे असताना एस सी एस टीला नाराज करणारे अनेक मुद्दे आता बी जे पीकडनं खेळले जात आहेत. त्यामुळे बी जे पीला खुलून या गोष्टींचं समर्थन किंवा विरोधही करता येत नाही आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार एकोणावीसमध्ये जेव्हा बी जे पीने निवडणूक लढवली होती त्यावेळेस एस सी एस टी कॅटेगरीकडनं त्यांना भरपूर प्रमा प्रमाणात मतदान करण्यात आलं होतं किंवा त्यांना मदत करण्यात आली होती. त्यामुळे त्यांच्या मागच्या वेळेस ज्या आहे जिथे एस सी एस टीच्या फोर्टी सिक्स सीट होत्या त्या निवडून देखील आल्या होत्या. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये ज्या S C S T category त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नाराज झाली व त्यासोबत आंबेडकरवादी लोकांनी देखील त्यांना दणका द्यायचं ठरवलं आणि त्यानंतर जेव्हा त्यांच्या दोन हजार एकोणावीसमध्ये सेहेचाळीस जागा निवडून आल्या होत्या त्याच ठिकाणी आता बी जे पीच्या फक्त चोवीस जागा निवडून आल्या आहेत. त्याचसोबत एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आता मोठ्या प्रमाणात एकी होताना दिसत आहे. कारण संपूर्ण देशामध्ये जे आहे S C S T category आंबेडकरवादी लोकांकडनं भारत बंद करण्यात आलेला होता. भारत बंद केल्यामुळे जे आहे बी जे पीला चांगलाच मोठा फटका ये-, येणाऱ्या निवडणुकांमध्ये बसेल असं सर्वच ठिकाणी बोललं जात आहे. त्याचसोबत आंबेडकरवादी लोकांना नाराज करून जे आहे स्वतःची वोट बँक जे आहे कमी करू बी जे पीला कमी करावं असं वाटत नाही. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे आता हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड यासारख्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका आहेत आणि महाराष्ट्र झालं, हरियाणा, झारखंड या ठिकाणी ज्या आंबेडकरवादी लोकांची संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणच्या निवडणुकांमध्ये निर्णायक अशी भूमिका हे लोक घेऊ शकतात हे बी जे पीला माहीत आहे. त्यामुळे बी जे पी जे आहे आंबेडकरवादी लोकांना नाराज करायचं नाही. त्यामुळे ज्या एस सी एस टी कॅटेगरीमध्ये जे काही गट पाडण्याचा निर्णय न्यायालयाने दिला आहे त्यावरती खुलून बोलताना देखील दिसत नाहीये. त्यामुळे जे आहे बी जे पी या ठिकाणी खुलून बोलतानाही दिसत नाही. आपल्याला माहीत आहे की गेल्या अनेक दिवसापासून असे अनेक निर्णय घेण्यात आलेत, परंतु त्यामध्ये जे आहे बी जे पी आता बोलताना दिसत नाहीये. त्यासोबत गेल्या काही दिवसांपूर्वी एक निर्णय देखील जाहीर करण्यात आलेला होता, एक परिपत्रक काढण्यात आलेलं होतं लॅटरल एंट्रीबद्दल. तुम्हाला माहीत असेल यू पी एस सीच्या काही पोस्ट असतात ज्या केंद्र सरकारच्या ज्या काही पोस्ट असतात ज्या यू पी एस सी मार्फत भरल्या जातात, परंतु बी जे पीने त्याला देखील आता नकार दिलेला आहे. यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिपत्रक देखील काढलेलं आहे आणि त्यांनी सांगितले की डायरेक्ट भरती आता यू पी एस सी अंतर्गत होणार नाही, कारण ही गोष्ट बी जे पीला लक्षात आली. जर डायरेक्ट भरती करण्यात आली तर एस सी एस टी कॅटेगरीच्या आरक्षणावरती गदा येतो आणि त्यामुळे एस सी एस टी कॅटेगरीतील लोक जे आहेत, आंबेडकरवादी जे लोक आहेत ते आपल्यावरती पुन्हा एकदा नाराज होऊन आपल्याला मदत करणार नाही किंवा मतदान करणार नाही आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला याचा खूप मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. आणि त्यामुळे जे आहे बी जे पीकडनं आता कुठल्याही प्रकारचा स्टँड घेतला जात नाही आहे किंवा एस सी एस टी कॅटेगरीला नाराज होईल असलं कुठलंही स्टेटमेंट दिलं जात नाही आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.